मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणातली ताजी घडामोड म्हणजे Raj Thackeray आणि शिंदेंच्या शिवसेनेत वादाची ठिणगी पडली आहे. ईव्हीएम विरोधातील पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनच्या वेळी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अगदी जाहीररित्या थेट लक्ष्य केलं. मुख्यमंत्रीपदासाठी किती लाचारी करणार असा बोचरा सवाल Raj Thackeray यांनी केला होता. त्यातच नमो टुरिझम सेंटरच्या मुद्द्यावरूनही Raj Thackeray यांनी राज्य सरकारला लक्ष्य केल्यानं मनसे आणि शिंदेंच्या शिवसेनेत नवा सामना रंगलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांवर इतर नावानं काही उभं राहिल्यास ते फोडून टाकू असा थेट इशारा Raj Thackeray यांनी दिला. Raj Thackeray यांच्या या भूमिकेवर शिंदेंच्या शिवसेनेसोबतच भाजपनंही आक्रमक पवित्रा घेऊन त्यांच्यावर टीकेचे बाण सोडले. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी Raj Thackeray यांच्या घरी आमरसपुरीची मेजवानी घेणारे शिंदे, नंतर शिवतीर्थवर गणपती बाप्पाचंही दर्शन घेणारे शिंदे आता Raj Thackeray यांच्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांच्या यादीत समाविष्ट झालेत का असा सवाल त्यामुळे उपस्थित करण्यात येतोय.
ही Namo Tourism Centers कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. म्हणजे जिथे फक्त आमच्या महाराजांचं नाव असलं पाहिजे इथे टुरिझमचे आता सेंटर्स काढायला निघाले आहेत. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही खाली नाही आजूबाजूला नाही कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार. मला स्वतःला मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करायची?
Raj Thackeray यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सुनावल्यानंतर Shiv Sena नेत्यांनीही त्यावर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
तर फोडून टाकणार ना, मग ते आम्ही कशासाठी करतो हे सांगितलं. त्यांना चुकीचं ब्रीफिंग झालं असेल म्हणून कदाचित त्यांचं असं म्हणणं असेल. मी शिंदे साहेबांच्या बाबतीतली पण भूमिका सांगितली की स्वाभिमानानं जे काय आम्ही केलं ते स्वाभिमानानं केलं, कोणाच्याही आमिषाला आम्ही बळी पडलो नाही.
Raj Thackeray साहेबांनी जर जी आर पाहिला असता तर ही गड किल्ल्यांच्या पायथ्याशी आपण ही सगळे नमो पर्यटन केंद्र सुरू करतोय.
भाजप प्रवक्ते Navnath Ban यांनी नमो टुरिझम सेंटरची तुलना थेट पंढरपूरमधल्या नामदेव पायरीशी केली आहे.
ही या गड किल्ल्यांचं नाव बदललेलं जात नाही. जशी विठ्ठलाच्या मंदिरामध्ये नामदेव पायरी म्हणून अभिमानानं उभी आहे, तशाच पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या या गड किल्ल्याच्या समोर नमो पर्यटन केंद्र, सुविधा केंद्र असतील तर त्याला ऑब्जेक्शन घेण्याचं काय कारण आहे? आणि आता ही मागणी पूर्ण होऊन त्या ठिकाणी जर का सुविधा केंद्र उभे राहिले जात असतील तर त्यांना कुणीही ऑब्जेक्शन घेऊ नये.
नमो सेंटर हे जनतेचं आहे आणि जनतेच्या कामाकरता, जनतेच्या निरनिराळ्या सोयी सुविधाच्या करताच नमो सेंटरचा उपयोग होतो. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास या ध्येयाने प्रेरित होऊन जनतेच्या माध्यमातूनच हे सेंटर आहे.